मध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांनी नाकाबंदी देखील केलेली आहे. त्याचबरोबर अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडलेल्या आहेत. शेतकऱ्यांचं आंदोलन दडपलं जाते का हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सर्वसामान्य नागरिक आहेत, काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील आहेत. काय सांगाल, दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, दिल्लीच्या सगळ्या सीमा बंद केल्यात, तरीसुद्धा शेतकरी दिल्लीच्या दिशेने निघालेला आहे.
कारण की हे जे सरकार आहे हुकुमशाही सरकार, हे शेतकऱ्यांच्या कर्दनकाळ ठरलेलं आहे. मागं पण तीन काळे कायदे काढले व ते शेतकऱ्याच्या जीवावर उठलेले सरकार, त्यावेळेस लोकशाही मार्गाने जे काय आंदोलनं केली शेतकऱ्यांनी व तीन काळे कायदे रद्द करण्याच्या हुकुमशाह सरकारला भाग पाडले. आज पुन्हा शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव, त्याचप्रमाणे शेतीविषयी अनेक प्रश्न घेऊन शेतकरी आज बरेच दिवस झाले दिल्लीच्या सीमेवर येऊन धडकलेले आहेत. ह्या हुकुमशहाच्या मोदी आणि शहानं पूर्ण दिल्लीचे यायचे रस्ते बंद करून ब्लॉक केलेले आहेत व शेतकऱ्यांच्या अंगावर लाठीचार्ज व अश्रुधुराचे नळकांडे फोडले आहेत. उद्या हे सरकार गोळ्या घालायला कमी करणार नाही, कारण की हे शेतकरी जे दिल्लीत घुसू पाहत आहेत, आपल्या लोकशाही मार्गाने आज जात आहेत, त्यांना अडवून त्यांच्या मुस्काटदाबी करून त्यांच्या प्रत्येक आंदोलनात चिघळण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे. तरी शेतकरी हा या भारताचा कणा आहे, आर्थिक कणा आहे तो, आणि शेतकरी हा लढवय्या आहे. शेतकरी ही आपली भूमिका लोकशाही मार्गाने दिल्लीच्या संसद भवनासमोर जाऊन मांडणार, याबद्दल काही शंका नाही.
सातत्याने आंदोलन गेल्या वेळेसची जवळपास काही महिने आंदोलन चाललं होतं, त्यावेळेस सरकारने लक्ष दिलं नसल्याचं दिसतंय आणि त्यातून काही प्रश्न निर्माण झाले आणि त्यानंतर सरकारने माघार घेत कायदे रद्द केले होते. त्यानंतर पुन्हा एकदा शेतकरी आंदोलनाने उसळ घेतलेली आहे आणि हे जे होतं ते सर्व लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी होतं आहे. याला कुठेतरी राजकीय रंग आहे असं दिसतोय का?
राजकीय रंग मुळीच नाही, कारण की या देशामध्ये अनेक असे प्रश्न या सरकारच्या काळात उपलब्ध झालेले आहेत. मग ते आरक्षणाचा मुद्दा असो किंवा शेतकऱ्याच्या बाबतीत घेतलेले निर्णय असो, हे जे तीन काळे कायदे पारित केले होते, जे रद्द करण्यात आले शेतकऱ्याच्या तीव्र आंदोलनाने, ह्या वेळेस एका व्यापारीकरणाची शेती व करार पद्धतीची शेती करून शेतकऱ्याच्या मालकाच्या शेतीवर गदा आणण्याचं काम असे चुकीचे निर्णय घेतले होते. मग हे चुकीचे कायदे रद्द करण्यासाठी आंदोलन होणं हे गरजेचे आहे. लोकशाहीच्या असलेल्या देशामध्ये हे जे आंदोलनं चालेल ह्याचा अर्थ एकच आहे की सामान्य माणूस, सामान्य शेतकरी व सामान्य जनता ह्याच्यावर हे चुकीच्या पद्धतीनं निर्णय घेऊन लादू पाहणारे हे सरकार आहे, त्यामुळे हे आंदोलनं होत आहेत.
आपल्यासोबत आणखीन काही शेतकरी आहेत. काय सांगाल तू सर्वसामान्य म्हणून काय वाटतं
बोला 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 बोला
तुम्हाला, काय वाटतं?
बोल.
बोला की बोला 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 बोला, मी आहे, बोला बोला की.
मोदी चुकीचे आहे सगळे करता येते.
चुकीचं काय वाटतंय, त्यांची कुठली ध्येय धोरणं आवडत नाहीत किंवा हे शेतकऱ्याचं आंदोलन चालू आहे त्याबद्दल काय वाटतं?
आम्ही भाव पाहिजे, ठोस भाव पाहिजे शेतकरी भावाला, त्यामुळे मोदी देत नाही.
ही आता गेल्या वेळेस ज्यावेळेस निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस असं काही नारे दिले होते की अच्छे दिन आने वाले है, आलेत का तसे काय?
नाही आलेत. शेतकऱ्या भाव नाही कुठल्या मालाला, त्यामुळे आजचे दिन नाहीच आले.
तुम्हाला काय वाटतं?
मोदी सरकारने जे भूमिका घेतली ती चुकीची आहे आणि जे लोकांची शेतकऱ्याची फसवणूक होती ती बेकायदेशीर आहे, तर ती नियमानुसार ती व्हायला नाही पाहिजे. जी सत्य परिस्थिती काय जे तुम्ही बोलता ते करून दाखवलं पाहिजे प्रत्यक्षात, तर त्याच्या तरच आमची तुमच्या मागं साथ राहील, नाही तर आम्हाला ती मान्य होणार नाही, आम्हाला ती नको आहे.
दिल्लीत सध्या शेतकरी चाललेले आहेत ते पण त्यांची अडवणूक होत आहे, त्या ठिकाणी पोलीस दडपशाही करत असल्याचं दिसतंय. जे भाजप सरकार आहे त्यांच्या भूमिकेकडे कसं आपण बघताय?
ते त्यांना शेतकऱ्यांना अडवण्याचं कायच म्हणजे कारण नाही, ती कायदेशीर भांडतायत ना, तर त्यांना ते नियमानुसार भांडणाऱ्या त्यांना जाऊ दिलं पाहिजे किंवा आंदोलन मांडणं योग्य आहे, गरजेचं आहे. त्याचा शेवटचा पर्याय राहिला ना शेतकऱ्यांना, त्यामुळे त्यांना ते आंदोलन हे करणं गरजेचं आहे. त्यांच्या जी मागणी आहे ती मान्य झाले पाहिजे. जर नाही मान्य झाले तर तुम्हाला तो कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला साथ मिळणार नाही किंवा तुम्हाला विरोध केला जाईल शेतकऱ्यांच्या वतीनं. तुम्ही कुठल्याही गोष्टीची जे दाखवताय ते करत नाही. प्रत्यक्षात शेतकऱ्याची प्रत्येक गोष्टीला तुम्ही फसवणूक करताय. पेन्शन योजनेचे हप्ते जवळजवळ आता दुसरा पिरियड आला आहे, त्याचं पेन्शन योजनेचे हप्ते पेंडिंग आहेत. दुसरी गोष्ट, निराधार योजनेचे पेमेंट नाही. तुम्ही बोलता वेगळं, करता वेगळं, ही नको आहे ना. ही समजा फसवणूक जनतेची करताय ती चुकीचा विषय आहे. आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीला लोकांना येड्यात काढता, मग ह्याचा काहीच उपयोग नाही ना. ह्याच्यामुळं तुम्हाला जनता एक वेळ अशी फसवेल की तुम्ही लक्षात त्याचं घेऊन पुढचं नियोजन करा.
आपण जर पाहिलं तर हे जे काय सर्वसामान्य नागरिक आहेत आणि राजकीय पक्षाचे पदाधिकारी असतील ते अत्यंत आक्रमक असे झालेले आहेत. जे दिल्लीला आंदोलन सुरू आहे त्या शेतकऱ्यांच्या बाजूने हे सर्वसामान्य बोलताना दिसत आहे आणि जे सरकार आहे ते दडपशाही करत असल्याचं या नागरिकांचं म्हणणं आहे. अशोक कांबळे, MaxMaharashtra, Solapur.